अल्फोन्सा स्कूल, यड्राव येथे राज्य उपाध्यक्ष श्री राजेशजी उज्जैनकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेची गेल्या एक महिन्यापूर्वी युनियन स्थापन करण्यात आली होती. त्यावेळी शाळा व्यवस्थापनेनं युनियनसोबतच्या झालेल्या बैठकीत दिलेला शब्द पाळत महिला कर्मचाऱ्यांचे प्रश्न तातडीने सोडवीत त्यांचा योग्य तो मान सन्मान ठेवला व त्यांना जेवणासाठी स्वतंत्र खोली दिली व शाळेच्या नावाचा बोर्ड पहिल्या टप्प्यात दर्शनी ठिकाणी मराठी भाषेतील लावून कर्मचारी वर्गाला कामाचा अतिरिक्त भारामुळे होणारी पिळवणूक थांबवली. या दरम्यान वादग्रस्त मॅनेजर फादर जोसेफ यांची तातडीने बदली करून नवीन मॅनेजर फादर म्हणून जत स्कूलचे फादर जस्टिन कांटू यांची नियुक्ती झाल्याबद्दल मनसेच्या वतीनं कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष व कामगार सेनेचे कार्यकारिणी सदस्य भगवंतदादा जांभळे यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षरोप देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी जयसिंगपूर शहराध्यक्ष लखन भिसे, मनसे रोजगार स्वयंरोजगार विभाग जयसिंगपूर शहर संघटक योगेश चव्हाण, मनसे जयसिंगपूर शहर उपाध्यक्ष भूपाल कोळी, खोतवाडी तारदाळ विभाग अध्यक्ष बाळासाहेब राजमाने, युनियन अध्यक्ष रामदास माने, उपाध्यक्ष उज्ज्वला खोत, दत्ता गुरव, आयुब मारूफ, महाराष्ट्र सैनिक विलास कदम आदी कामगार युनियनचे सदस्य उपस्थित होते. यावेळी युनियन सभासद कर्मचारी यांनी समाधान व्यक्त करीत हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरे व कामगार सेनेचे सर्व वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि कामगार सेनेचे कार्यकारिणी सदस्य भगवंतदादा जांभळे यांचे आभार मानले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.